वेगवेगळी माणसं वेगवेगळे धडे शिकवतात, निघून जातात. की काय केलं पाहिजे? नव्याने सुरुवात करा गोष्टींचं आणि आपण फुल्ली त्या व्यक्तीवरती ट्रस्ट करू शकत नाही. एवढा ताण आपण घेण्याची काही गरज नाहीये. विश्वास ठेवणं हे तुमचं काम आहे. विश्वास कोणावरही ठेवू नये. खरंय, खरंय. ऍक्च्युली तुम्हाला वाटत असेल हे खरंय, पण हे खरं नाहीये. सो बऱ्यापैकी आपल्या लाईफमध्ये आपण ज्या ज्या मुमेंट्स मधून जात असतो, ज्या ज्या लोकांना भेटत असतो, ज्या ज्या गोष्टी करत असतो, वेगवेगळ्या पडावावरती वेगवेगळी माणसं आपल्या लाईफमध्ये येतात, वेगवेगळी माणसं वेगवेगळे धडे शिकवतात, निघून जातात. पण त्याचा प्रॉब्लेम काय होतो माहितीये का? एखाद्या व्यक्तीकडून जर आपल्याला चीट केलं गेलं, विश्वासघात झाला, काहीतरी चुकीचा एक्सपिरियन्स आला, तर नेक्स्ट टाइम ज्यावेळेस आपण कोणावरती तरी विश्वास ठेवत असतो त्यावेळेस त्या गोष्टी आपल्या डोक्यामध्ये असतात आणि आपण फुल्ली त्या व्यक्तीवरती ट्रस्ट करू शकत नाही आणि तिथूनच सुरू होतात ट्रस्ट इश्यूज. माझ्याकडे खूप साऱ्या अशा केसेस आहेत की ज्याच्यामध्ये ट्रस्ट इश्यूज असल्यामुळे रिलेशनशिप्स किंवा त्यांची कामं व्यवस्थित होत नाहीयेत. कुठलंही काम एखाद्यावरती सोपवायचं म्हटलं की आले आपले ट्रस्ट इश्यूज. सो सर्टनली काय केलं पाहिजे? सायकोलॉजिकली विचार केला तर निगेटिव्ह इन्सिडन्स किंवा नकारात्मक गोष्टी डोक्यात राहणं साहजिक आहे. कारण असं की आपल्या मेंदूमध्ये एक पार्ट असतो अमिगडला, जो आपल्या आसपास होणाऱ्या सगळ्या नकारात्मक गोष्टी व्यवस्थित आवर्जून लक्षात ठेवतो, कारण पुन्हा आपण ती चूक करू नये. परंतु जर आपण त्याला जास्त डिमांड दिली किंवा सतत त्या निगेटिव्ह गोष्टींमध्ये आपण राहायला लागलो, सतत झालेल्या गोष्टी रिपीट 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 करायला लागलो, त्याच्यावर असलेला प्रभाव वाढतो आणि आपण आपल्या लाईफमध्ये आणखीन त्या गोष्टीमध्ये घुसमटत जातो आणि मग आपल्या लाईफमध्ये आपण कोणावरतीच ट्रस्ट ठेवू शकत नाही. त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? जर तुम्हाला असं वाटत असेल ना की ह्या जगात कोणावर विश्वास नाही ठेवला पाहिजे किंवा चांगलं नसतं विश्वास ठेवणं, तर हे थोडंसं चुकीचं आहे. विश्वासानेच कामं होतात. या जगामध्ये खूप मोठ्या गोष्टी विश्वासाने होतात. तुम्हाला साधा जिना जरी चढायचा असेल ना तरी तुम्हाला त्या पायरीवरती विश्वास ठेवावा लागतो, तर तुम्ही चांगल्या पद्धतीने वरती चढणार आहे. त्यामुळे एक गोष्ट कायम मी माझ्या लाईफमध्ये फॉलो करते आणि मला तुम्हालाही सांगायला आवडेल की विश्वास ठेवणं हे तुमचं काम आहे. तो विश्वास पूर्णत्वाला नेणं, टिकवणं, तोडणं हे समोरच्या व्यक्तीचं काम आहे. ते त्याच्यावर सोपवून द्या, ते तुम्ही का घेताय? आपल्याला असं वाटतं की कशाला विश्वास ठेवायचा आहे, तुटला तर मग काय? It is okay, तुटला तर तो तोडेल, ती त्याची रिस्पॉन्सिबिलिटी आहे जी त्याने निभावलेली नाहीये. So everything is like a other person. त्यामुळे विश्वास ठेवणं तुमचं काम, तुम्ही प्रामाणिकपणे करा. एखाद्या नवीन व्यक्तीला तुम्ही भेटला किंवा हा थोड्याशा पास्ट मधल्या मिस्टेक मधून शिकू शकता, थोडं अवेअरनेस बाळगू शकता, पण विश्वासच न ठेवणं थोडंसं चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवा, त्यांना गोष्टी सांगा, एक्सप्लेन करा, नव्याने सुरुवात करा गोष्टींचं. आणि तिथूनही गोष्टी खराब होत असेल तर समोरच्या व्यक्तीवरती ती रिस्पॉन्सिबिलिटी राहू द्या. एवढा ताण आपण घेण्याची काही गरज नाहीये असं मला वाटतं. असे असंख्य प्रश्न आपल्याला सतावत असतात. प्रश्न प्रश्न प्रश्न. ह्या प्रश्नातून प्रत्येक प्रश्नासाठी तुम्ही अनुभव घेण्याची, चुका करण्याची आणि गोष्टी खराब करण्याची गरज नाहीये.
तर दुसऱ्यांच्या अनुभवातूनही आपण शिकू शकतो खूप चांगल्या पद्धतीने. त्यामुळे सगळे प्रश्न एकमेकांशी शेअर होतात, इथे कुणाचं नाव घेतलं जात नाही. आणि ही जी सिरीज आहे, तुम्ही तुमच्या आयुष्यातले शिकलेले धडे असाल किंवा तुमच्या आयुष्यातले तुमचे प्रश्न असतील, या पद्धतीची सिरीज आपण घेऊन येतोय, एक बोलतोय आणि समजून घेतोय एकमेकांचे प्रश्न, एकमेकांना एक्सपिरियन्स शेअर करतोय आणि त्याच्यातून आपलं लाईफ ब्युटिफुली क्रिएट करतोय. जर तुम्हीही क्युरियस असाल, तुमचेही असंख्य प्रश्न असतील, तुमचेही काही धडे शिकलेले तुम्हाला कुणाला तरी सांगायचे असतील, तर कदाचित ही सिरीज तुम्हाला खूप हेल्प करेल. सो आमच्याशी कनेक्ट राहा, आमचा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि will be together.